हा मित्रांनो नमस्कार, मी रोहित साळवे, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत करतो. मित्रांनो आज मग मी बनवते उडदाचे डाळ, काळे डाळ. ते आपल्या शेतामध्येच पेरलं होतं आपण उडीद, ते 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 भरून आणले होते मम्मीनं, तर ती बनवायची आपल्याला आता काळी डाळ. मित्रांनो थंडीमध्ये खाण्यासाठी खूप छान असते आणि आपल्याकडं थंडी पण खूप असते शेतामध्ये, म्हणून बन बनवते मम्मी आता. चला मग मित्रांनो तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. नाही मित्रांनो, ही डाळ आहे आपली उडदाची, त्याच्यामध्ये बा थोडं तुरीचे पण आलेले आहे ते गिरणीमधूनच. आता हे टाकायचे आपल्याला. पाणी गरम झालेलं आहे आपलं. डाळ शिजवून घ्यायचं मित्रांनो आपल्याला. आता संध्याकाळ झालेली आहे. आता मम्मीने आता आपल्या कोंबड्या ते सोडल्या, नाही तर पाणी बघतोय पितोय आपला कोंबडा. या मित्रांनो मम्मी इथं साफ करून घेते कोंबड्याचं आणि त्याचं डाल्याखालचं. तिकडे साईडला बकऱ्या आपल्या मस्त उभ्या आहेत त्या. वातावरण किती भारी वाटतं बा मित्रांनो. पिल्ले ते आपले मस्त. या मित्रांनो कसं पळतं बा मस्त आपले पिल्ले कोंबडीचे. हा कोंबडा आपला मोठा पाणी पितोय तो. बाकीच्या कोंबड्या इकडं फिरते आहे. काही कोंबड्या भांडणं करते आहे. मित्रांनो डाळीमध्ये आपल्याला कोथिंबीर पण टाकायची, ते आपण आपल्या शेतामध्ये पेरलेली आहे. आपण बघू आता इथं झाडामध्ये. या मित्रांनो इकडं आहे कोथिंबीर.
हे बघा, इथे झाड आहे कोथिंबीरची, इकडं पण आहे. आता तोडून घेतो. मसाल्यासाठी मम्मीनं कांदे भाजून घेतले चुलीमध्ये. आता हिरवी मिरची खोडून घेतली मम्मीनं. आता मिरच्या भाजून घ्यायच्या आपल्याला. आता अद्रक पण भाजून घ्यायचे आपल्याला. ह्या भाजून झालेला आपला मसाला. आता मीठ घेतला. आता लसूण सोलून घेते मम्मी. आता हे मसाला आता आपल्याला पाट्यावरती वाटून घ्यायचा आहे.
मसाला वाटून घेते तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करून घ्या, कमेंट करून घ्या आणि सबस्क्राईब बी करून घ्या.
झालं का आता?
हे बघा, आपला मसाला वाटून झालेला आहे, आता काढून घेते मम्मी. हे बघा, आता मम्मी गॅसवरती बनवते डाळ. तेल टाकलं आता, मसाला टाकला आता. हा कोणता मसाला आहे?
हे सगळं दळलेला मसाला आहे ना, आपण याच्यामध्ये घेतला नाही ना, धने लवंग मिरे सगळं खसखस.
या मिक्स करून घेते मम्मी आता. आता डाळ टाकली मम्मीनं. मित्रांनो, दहा मिनटं आपल्याला आता डाळ शिजवून घ्यायची आहे. हा मस्त दिसते आता, वास पण सुरू झालेला आहे यायला, तर्री पण आलेले खूप सारी.
आम्ही.
या मित्रांनो, आपली डाळ झालेली आहे आता मस्त.
बराबर.